अन्नातून विषबाधा झाल्यानं करवीर तालुक्यातील मांडरे इथल्या एकाच कुटुंबातील 4 जणांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. उपचारादरम्यान मागील आठवड्यात पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर 7 दिवसात रोहित पाटील आणि कृष्णात पाटील या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. तर प्रदीप पाटील यांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकारामुळे संतापलेल्या गावकऱ्यांनी पाटील कुटुंबातील महिला सदस्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
करवीर तालुक्यातील मांडरे इथल्या पांडुरंग पाटील यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगरच कोसळलाय. जेवण झाल्यानंतर पाटील कुटुंबियातील सदस्यांना उलट्या होऊ लागल्या. त्यामुळं 15 नोव्हेंबरला ग्रामस्थांनी उपचारासाठी पाटील यांच्या परिवारातील चौघांना रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान गेल्या बुधवारी पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला. तर मंगळवारी म्हणजे 3 डिसेंबरला रोहित पाटील आणि कृष्णात पाटील या त्यांच्या दोन मुलांचा देखील मृत्यू झाला. सध्या प्रदीप पाटील यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर मांडरे गावात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांनी पाटील कुटुंबातील महिला सदस्यावर संशय व्यक्त केलाय. CPRमध्ये जमलेल्या ग्रामस्थांनी महिलेवर गुन्हा दाखल झाल्याखेरीज मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेतली. अखेर करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस निरीक्षक सरदार नाळे यांनी ग्रामस्थांची समजूत काढून वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर गुन्हे दाखल करू असं स्पष्ट केलं. त्यानंतर ग्रामस्थांनी मृतदेह स्वीकारले. दोन्ही मृतदेहांवर रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले.